हॅलो हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार एक डॉल यशसाठी. डॉल बनवायची. तुम्ही पण तुमच्या लहान मुलांसाठी बनवून त्यांना जरा खुश करू शकता. पण एक टावेल घ्यायचा, सिम्पली टॉवेल पासून बनवणार. एक टावेल घेऊ शकता, कसला पण घ्यायचा तुम्हाला. ते पहिल्यांदा सेंटरला असं मोडकून घ्यायचं. असं केलं की इथनं बी असं थोडं मोडपायचं. असं झालं पाहिजे. नंतर असं झालं, बाबा इकडून हे रोल करून घ्यायचं. असं मस्तपैकी रोल करून घ्यायचं, मस्तपैकी. ओके, असं आता इकडून बी रोल करून घ्यायचं मस्तपैकी. आता हे असं धरायचं आणि डॉल बघू शकता कशी होती. झाली का डॉल? जरा वरती धरायला पाहिजे असं वाटते. हो का? वाटते का डॉल?
हम्म.
डॉलची जरा मान टाकते ती, पण असे तर होऊ शकते डॉल. हो का? आता वाटते का?
हम्म. आता वाटते.
कसं काय?
मस्त.
भूत सारखी वाटते. यश म्हणतोय भूत सारखी. हा, भूत सारखीच वाटते. हे कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा.